नमस्कार मैत्रिणींनो, मी रश्मी. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आनंदाचा जावो अशी बाप्पाचरणी प्रार्थना करते. आज तुम्हाला मी कैरीची डाळ दाखवणार आहे. चला जाऊया आपण किचनमध्ये. डाळ आज म्हटलं करावी. मे महिना आहे, कैऱ्याचा सीझन आहे आणि उन्हाळ्यात असं आंबट गोड तिखट काहीतरी खावं वाटतं, चव पण तोंडाला येते. मग काय करावं तर कैरीची डाळच करावी. लागणारे साहित्य: भिजवलेली हरभऱ्याची डाळ, कैरी, तेल, खोबरं, कोथिंबीर, हळद, मिरची आणि आले, मोहरी, जिरे, मिरची फोडणीला, कढीपत्ता, मीठ आणि साखर. आपण डाळ निथळून घेऊ. पूर्णपणे पाणी निथळून घेतले पाहिजे. डाळीमध्ये पाणी अजिबात ठेवायचे नाही, नाहीतर डाळ वाटताना डाळ पातळ होते. जे निथळलेलं पाणी आहे ते झाडांना टाकायचे, वाया घालवायचे नाही. ते मी बाजूला ठेवते. आता आपण प्रथम डाळ वाटून घेऊ. मिक्सरमध्ये डाळ टाकून घेऊ. डाळ जास्त बारीक करायची नाही, थोडी जाडसरच ठेवायची, म्हणजे चवीला सुंदर लागते. डाळीत बिलकुल पाणी नको आहे. आता ह्या डाळीत मी 4 मिरच्या घेतल्या, जरा 4 मिरच्या तिखट घेतल्या, तिखट आपल्या चवीनुसार टाका. 2 आल्याचे तुकडे घेतले आणि थोडी मी वाटणात कैरी टाकणार आहे. 1 चमचा कैरी टाकणार आहे आणि खोबरं एक चमचा खोबरं टाकणार आहे. खोबरं जरूर टाका, चवीला खूप सुंदर लागतं. आणि पाणी न घालता मिश्रण जाडसर वाटून घ्या. मिक्सर चालू बंद चालू बंद करणे. जाडसर डाळ वाटल्यावर मीठ टाकून घेणे. साखर टाकून घेणे.
आणि परत चालू बंद चालू बंद असे बारीक करून घेणे. पद्धतीने असे जाडसर डाळ वाटून घ्या. मैत्रिणींनो, आता अशा प्रकारे आपली डाळ वाटून तयार झाली. आता ह्या डाळीमध्ये राहिलेले सर्व ओले खोबरे टाकते. ही माझी कैरी आंबट आहे, मी छोटी कैरी घेतली आहे. तुम्हाला जर लगेच डाळ खायची असली तर तुम्ही कैरी जास्त टाका आणि 2 तासांनी खायची असली तर कैरी कमी टाका, नाहीतर डाळ आंबट होईल. थोडी कोथिंबीर टाकते आणि सर्व मिश्रण एकजीव करून घेते. डाळीमध्ये ओलं खोबरं हे नक्की टाका, खूपच चवदार लागते डाळ. मैत्रिणींनो, आता आपण डाळीला चांगली फोडणी करून देऊ. फोडणीमध्ये 2 चमचे तेल टाकूया. तेल चांगले गरम होऊ द्या. ही डाळ फार पौष्टिक लागते, खूप छान चव येते. एखादं जर आजारी माणूस असेल त्याचं अगदी तोंडाला चवच येईल. त्यात आता मी मोहरी टाकते, थोडे जिरे टाकते आणि गॅस बंद करून टाकते. मग कढीपत्ता टाकते. 2 मिरच्या टाकते, 2 वाळक्या मिरच्या आहेत त्या टाकते आणि हळद टाकते. हळद ही शेवट टाकायची, गॅस चालू असताना टाकली तर हळद करपून जाईल. आणि सर्व मिश्रण हलवून घेऊ. अशा तऱ्हेने आपली फोडणी खूप खमंग खुसखुशीत तयार झाली. मी आता ही फोडणी डाळीवर ओतते.
डाळ पूर्णपणे मिक्स करून घ्यायची. सर्व पदार्थ त्या डाळीला लागले पाहिजेत. अशा तऱ्हेने माझी कैरीची डाळ तयार झाली. कशी झाली ती मला कमेंट करून सांगा. दरवेळी मी चव बघत असते कशी झाली काय ते, पण माझी आज सून ऑफिसून लवकर आली, आज मी तिला टेस्ट करायला देणार आहे. इकडे ये, मला ही कैरीची डाळ कशी झाली ती टेस्ट करून सांग.
खूपच छान झाली आहे. देखील ही कैरीची डाळ घरी करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा कशी झाली आहे ते. Rashmicha Tadka या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय बाय, पुढच्या रेसिपीला आपण भेटूया.